OBC समाजातील प्रवर्गाचे अ, ब, क, ड वर्गीकरण करून भावसार समाजाला स्वतंत्र 5% आरक्षण देण्यात यावे, संत जनाबाई भावसार आर्थिक विकास महामंडळ देण्यात यावे, यासारख्या मागण्यांकरिता 15 ऑगस्ट 2024 गुरुवार रोजी सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत विभागीय आयुक्त कार्यालय येथे भावसार समाज क्रांती सेनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येणार. UCN TV न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
ते समाजाचं आहे. भावसार समाजाला आजपर्यंत ज्या शैक्षणिक, सामाजिक व राजकीय सगळ्या गोष्टीपासून विलिप्त आहे, त्याच्यासाठी आंदोलन करणं आमच्यासाठी खूप गरजेचं आहे.
काय विषय आहे?
विषय काय आहे, OBCमध्ये 19% आरक्षण आहे आम्हाला OBCंना. 19% आरक्षणामध्ये भावसार समाजाला स्वतंत्र आम्ही मागणी केलेली आहे 5% आरक्षणाची व त्याचप्रमाणे अबकड वर्गीकरण करून आम्हाला स्वतंत्र 5% आरक्षण देण्यात यावं, ही मागणीसाठी आम्ही धरणे आंदोलन 15 तारखेला करत आहोत.
15 ऑगस्टच का निवडलाय आपण?
15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस आहे आणि आम्हाला वाटतं की आम्हाला बी कुठंतरी स्वातंत्र्य दिवसाचं आमची चांगली मागणी घेऊन शासन दरबारी आम्ही शासनाला सांगू शकतो की बाबा आम्ही बी, आमचा समाज बी कुठेतरी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आमचे कोणता आमदार नाही आहे, आमचा कोणता खासदार नाही आहे, त्यासाठी आम्हाला स्वतंत्र 5% आरक्षण देण्यात यावं. यासाठी आम्ही 15 तारखेला 15 ऑगस्टला
साहेब, याबाबत तुम्ही मुख्यमंत्री कार्यालयाशी, मुख्यमंत्र्यांशी पत्रव्यवहार केलेला आहे.
दोनदा, दोन वेळेस आम्ही पत्रव्यवहार केले.
उद्या मुख्यमंत्री शहरात आहे, मुख्यमंत्र्यांशी आपण भेट घेणार का?
हो, आम्ही प्रयत्न करू मुख्यमंत्री साहेबांना भेट घेण्याचे, त्यांना आम्ही आमच्या मागण्या मांडू त्यांच्यासमोर.